मित्रांनो, आज वार आहे मंगळवार. आज पूजा जे आहे मला जे आहे अंडा बिर्याणी बनवून देणार आहे. पूजा जे आहे लहानपणापासून अंडे, मासे, मटण वगैरे काहीच खात नाही आहे, पण ती माझ्यासाठी जे आहे आता जे आहे अंडा बिर्याणी बनवणार आहे पहिल्या वेळेस. तर पाहूया कशी बनवते पूजा. आणि आणखी एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, पूजाच्या गळ्यात जे आहे माळ होती, पण जेव्हापासून आमचं लग्न झालेलं आहे तेव्हापासून पूजाने जे आहे माळ काढून टाकली आहे, कारण की त्याला हे मटणाचे भांडे वगैरे घासावं लागतात, म्हणून तिने जे आहे माळ जे आहे काढून टाकली आहे.
आता इथे येऊन टाइमपास करणं एक घंटा. हां, हो दे, आज तुझ्या मनासारखंच होऊ दे. हां, आज डायरेक्ट सकाळचं जेवण संध्याकाळीच दे मला.
बस संध्याकाळी.
तर हे पहा मित्रांनो, अंडा बिर्याणी बनवायची तयारी चालू आहे पूजाची.
एक अशी बायको जी आपल्या नवऱ्यासाठी काही पण करू शकते. खरंच मित्रांनो, खूप नशिबान लोक असतात ती ज्यांना अशी बायको मिळते. तर पूजा हे सगळे जे आहे माझ्यासाठी करत आहे. पूजाला हे बिलकुल पण आवडत नाही. आणि जेव्हा आमचं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तर हिला खूप म्हणजे असं खूप घाण वाटायची, ती बळच जे आहे भांडे वगैरे घासायची. पण आता जरा त्याला सवय लागली आहे, त्यामुळे ते भांडे वगैरे सगळे घासून तरी घेते. आणि एवढं सर्व करून पण मला कधी चिडचिड करत नाही, म्हणजे खूप मला समजून घेते आणि मी जसं म्हणतो तशीच राहते.
अगं रडू नकोस पूजा.
काय करू मग?
अगं रडताना चांगली दिसत नाही तू, रडू नको.
रडायला थोडी, मी कांदा कापायला लागले, डोळ्याला पाणी आलंय.
कांदा कापायला लागलीस का? तरी म्हणलं रडाय कसं काय लागली?
माझ्यावर खूप वेळेस वाईट वेळ आली होती, तरी पण पूजा माझी साथ सोडून मला सोडून माहेरी कधीच गेली नाही. आणि माझ्या प्रत्येक दुःखामध्ये तिने माझं एवढं साथ दिलं, एवढं साथ दिलं की त्या दुःखातून मी बाहेर आलो. आणि आता आमचं सर्व चांगलं चालू आहे तुमच्या आशीर्वादाने. प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझी बायको मला समजून घेणारी पाहिजे, तर पूजा मला खूप समजून घेते. आणि तिचा स्वभाव पण माझ्यापेक्षा खूप वेगळा आहे. ते एकदम शांत स्वभावाचे आहे. कोणतीही गोष्ट ती असं रागानं करत नाही, प्रत्येक गोष्ट जी आहे प्रेमानंच करते. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर पण ती कधी रागानं देत नाही, सारखं प्रेमानं देते. कधी कधी मी तिच्यावर चिडचिड करतो, पण तरी पण ती मला चिडचिड करत नाही. मी तिला कालच म्हटलं की मला अंडा बिर्याणी खाऊ वाटाली, तर तिने मला म्हटलं की तुम्ही सामान घेऊन या आणि मी तुम्हाला माझ्या हाताने बनवून देते. त्यामुळे आता जे आहे पूजा अंडा बिर्याणी बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पाहूया पूजा कशी अंडा बिर्याणी बनवते ते पण पहा.
मित्रांनो, पूजा जे आहे अंडे, मासे, मटण काहीच खात नाही, त्यामुळे त्यासाठी जे आहे वडापाव आणलेले आहेत. तर पूजा वडापाव पाहून जे आहे एकदम खुश झाली आहे.
त्यासाठी नाही, तिच्यासाठी खायले.
तुझ्यासाठीच ना मग, का मी म्हणलं का माझ्यासाठी? हम तो अंडा बिर्याणी खाएंगे आज. जे आहे पूजाने या ठिकाणी तेल टाकलं आहे. आता भात शिजवण्यासाठी सर्वात अगोदर जे आहे कांदा टाकायचा आहे. कांदा घे.
ते कांद्याला जे आहे भाजायला खूप जास्त टाईम लागतो, त्याच्यामुळे जे आहे कांदा सर्वात अगोदर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर कांदे जे आहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
हे कधीच बिर्याणी बनवलेली नाही, त्याच्यामुळे हे सांगते आणि मी बनवते कसं.
हां, गुड गुड. आता मी ह्याला शिकवायला लागलो आहे. आता नेक्स्ट टाईम ना ही स्वतःच बनवेल. मोहरी टाकत आहे. त्यानंतर थोडे जिरे पण एक चमचा टाकायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी जे अद्रक लसूण पेस्ट जे आहे ती यामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर यामध्ये जे आहे हळद पण टाकायची आहे.
तर अशा प्रकारे सगळे मसाले वगैरे टाकून या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा सुहाना पण टाकूया. त्यानंतर परवीन टाकू एक चमचा. सुहाना परवीन टाकल्यानंतर या ठिकाणी जे आहे
गरम मसाला,
गरम मसाला पण टाकूया थोडासा चवीनुसार.
त्यानंतर जे आहे याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि चांगलं याला जे आहे भाजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये जे आहे आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे.
त्यानंतर तांदूळ जे आहे अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित एक दोन पाण्याने धुवून घ्या. काही काही लोक तर याला धुत पण नाहीत, पण याच्यामध्ये भरपूर घाण असते, धुवून घेतलेलं चांगलं.
तांदूळ धुतल्यानंतर या ठिकाणी जे आहे पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे तांदूळ आहे हे आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, भाताची जी आपण फोडणी दिली होती त्याला उकळी आली पाहिजे तरच तुम्ही या ठिकाणी जे आहे तांदूळ टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे आहे अंडे सोलून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळे अंडे व्यवस्थित सोलून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या अंड्याचे जे आहे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जे आहे व्यवस्थित मसाला वगैरे जे आहे मिक्स होईल. काही लोक याला जे आहे असंच स्पेशल अंडे ठेवतात, पण आपण असं करणार नाही, कारण यामध्ये असं जर ठेवलं आपण तर यामध्ये जे आहे मसाले मिक्स होत नाहीत. त्यामुळे आपल्याला याला जे आहे एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये मसाले जे आहे व्यवस्थित मिक्स होतील. त्यानंतर आपल्याला त्या अंड्याला अशा प्रकारे तेल टाकून एकदम फ्राय करून घ्यायचं आहे. बिर्याणी मसाल्यामध्ये संपूर्ण तेल वगैरे टाकून मसाला वगैरे टाकून हे जे आपण अंडे कट केलेले आहेत छोटे छोटे, ते आपल्याला या तेलामध्ये एकदम चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
एक चमचा ते टाकतो. त्यानंतर यामध्ये व्यवस्थित मसाला वगैरे सर्व टाकून हे जे अंडे आहेत आपण बारीक केले होते ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम कमी गॅसमध्ये हे जे अंडे आहे आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे जे आहे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये जे आहे हे मसाला व्यवस्थित मिक्स होईल आणि ते एकदम खायला एकदम चवीदार लागेल. तर अशा प्रकारे व्यवस्थित कमी आचमध्ये आपल्याला गरम करायचं आहे. तर आता हे जे आहे एकदम झालेलं आहे तयार. मित्रांनो लक्षात ठेवा, भातामध्ये एवढं पाणी असतानाच हे जे आपण अंडे एकदम मसाले केले आहेत ते अंडे आपल्याला जे आहे यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर आता आपण जे आहे पूजा या ठिकाणी टाकत आहे, पहा. आता यामध्ये आपण टाकून दिल्यानंतर व्यवस्थित याला जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा रस जे आहे त्या भातामध्ये जाईल आणि त्याची चव जी आहे एकदम चांगली होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता हे जे आहे बिर्याणी आहे एकदम बनवून तयार झालेली आहे. आता यावरती सिंपल आपल्याला जे आहे थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आता ही बिर्याणी जी आहे एकदम बनवून तयार झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे घरी अंडा बिर्याणी बनवा, ही खायला जे आहे एकदम खूप जास्त चवदार लागेल.
तर आता आपण याला जे आहे टेस्ट करणार आहोत. वाह मित्रांनो, खूप छान बिर्याणी बनली आहे. मी टेस्ट करून पण पाहिले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे अंडा बिर्याणी बनवा घरी आणि खूप टेस्ट लागते. हे चिकन बिर्याणीपेक्षा पण भारी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पण आजच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.